हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आज आहे संडे आणि होळी सुद्धा आहे. सगळ्यात आधी पुष्कर अंकिता चॅनलकडून तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीनिमित्त आज आत- आम्ही जातोय बाबांकडे, अ, कारण अमृता येणार आहे. लग्नानंतरचा तिचा पहिला सण आहे. सो आम्ही जातोय तिथे. अ, तिथे आम्ही काय काय करणार आहोत हे सगळं तुम्हाला मी आज या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आमच्या लग्नाचे अल्बम सुद्धा मी बाबांकडनं घेऊन आलेले, कारण रिसेंटलीच ते दोन व्लॉग मी अपलोड केले. सो ते सुद्धा बाबांना द्यायचे आहेत. एक राऊची बॅग घेतली आहे, माझी स्लिंग बॅग सुद्धा घेतली आहे.
राव कुठे चाललाय?
मी चाललोय आब्बाकडे.
आणि काय घेणार आहे आज तू?
पिचकारी.
कशासाठी?
ते वॉटर बलून देत ना म्हणून.
ते फुगवायचे आहेत का तुला?
ते फुगवायचं मला.
तर आम्ही निघालोत. हार्डली एक दहा मिनिटाचा रस्ता आहे बाबांकडे जायला. अ, जाता जाता जरा पेट्रोल सुद्धा भरायचंय आणि राऊची एक पिचकारी घ्यायची आहे, ती घेऊन आम्ही बाबांकडे जातोय. आम्ही बाबांकडे पोहोचलोत. अमू गंधार सुद्धा जस्ट आलेत आणि छान आज आम्ही त्यांच्याबरोबर होळी एन्जॉय करणार आहोत, कारण लग्नानंतरचा त्यांचा पहिला सण आहे. जरा त्यांना ओवाळायचं वगैरे सुद्धा आहे आणि आईने छान पुरणपोळीचा वगैरे बेत केलाय. अ, तुम्हाला सुद्धा दाखवेनच आज अ, जेवणाला काय काय केलं आहे ते. सो आता आम्ही मस्त एन्जॉय करतोय आणि किचनमध्ये जाऊया आणि बघूया आज आईने काय काय केलंय ते. मगाशी जसं मी सांगितलं की आज अमूचा सुद्धा पहिला सण आहे आणि होळी आहे, तर आईने सिंपल असा घरातला बेत केलाय आणि जस्ट नैवेद्य सुद्धा तिने दाखवलाय. तर इथे तुम्ही बघू शकता, आधी लिंबू वाढलंय, त्याच्या बाजूला ही काकडीची कोशिंबीर आहे, अ, पापड, पुरणपोळी, गोडवरण भात आणि त्याच्यावरती तूप आहे, उकडून बटाट्याची भाजी आणि मटकीची उसळ आहे इथे, आणि साध्या पोळ्या सुद्धा केलाय. सो असा सिंपल बेत आज आईने जेवायला केलाय. अ, लग्नाच्या वेळेला जो मांडव इथे आपण बांधलेला असतो, तो जेव्हाही नवरी मुलगी पहिल्यांदा घरी येते तेव्हा सोडायचा असतो. सो अमू आज पहिल्यांदा आली आहे लग्नानंतर, तर ती आता तो सोडणार आहे. Very good. यानंतर आम्ही सगळ्यात पहिले जेवून घेतलं आणि जेवून झाल्यानंतर राऊ आणि अमू भरपूर पिचकारी खेळले. त्यानंतर छान आमच्या गप्पा झाल्या, आम्ही उनो सुद्धा खेळलो.
ऑलमोस्ट आठवड्यानंतर लग्नाच्या अमू आज आली आहे इथे. सो आम्हाला सगळ्यांनाच खूप छान वाटतंय आणि राहूला सुद्धा असं झालंय की मावशी परत आली आहे त्याला, आणि असं आहे की आता मावशी परत इथेच राहणार आहे. सो त्या दोघांची सुद्धा मस्ती चालू आहे. अमू, तुला कसं वाटतंय लग्नानंतर?
मला छान वाटतंय. अ, सगळं बदललंय थोडंसं, रुटीन बदललंय आणि लग्नानंतरची दगदग. मग आम्ही फिरायला गेलो होतो तर ते अजून सेट व्हायचंय, पण अ, छान वाटतंय एकदम. <laughs> ए गुंडी, हे बघ मी काय आणलं बघ तुझ्यासाठी. <gasps> मस्त आहे ना?
हो.
आवडलं का तुला? आणि ह्याच्यात चॉकलेट्स आहेत.
आणि हे काय आहे?
फिश, हे मॅग्नेट आहे, मॅग्नेट. फ्रीज असेल ना घरी त्याला लावायचं. मस्त आहे ना?
अमू आणि गंधार फिरायला गेले होते. येताना त्यांनी राहूसाठी असं डॉल्फिनचं एक छान मॅग्नेट आणलंय आणि चॉकलेट्स घेऊन आले, तर आता राहूला दिले तिने. त्यानंतर आईने अमूचा औक्षण करून तिची ओटी भरली.
क्या बात है.
घरी पोहोचलो आम्ही. खूप सामान आहे आता. राहूची बॅग आहे, येता येता जरा दूध वगैरे घेऊन आली आहे आणि पुरणपोळ्या सुद्धा आणल्या. तर आम्ही घरी आलोत आणि येताना जसं मगाशी सांगितलं की पुरणपोळी घेऊन आली आहे, कारण इथे सुद्धा संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवायचा आहे पुरणपोळीचा. आणि ॲक्च्युली आम्ही परत बाबांकडे जाणार आहोत, पण इथे घरचं जरा सगळं आवरेन, देवाला नैवेद्य वगैरे दाखवेन आणि मग बाबांकडे जाणार आहोत. कारण माझ्या बाबांच्या इथे खूप मोठी होळी पेटवतात, तर राहूला सुद्धा ती दाखवायची आहे. आणि कलर्स खेळायला सुद्धा राहूला आम्ही तिथे नेतो, कारण माझे बाबा ग्राउंड फ्लोअरला राहतात, त्याच्यामुळे अंगणात तो इझिली खेळू शकतो. पण जरा घरातलं इकडे आवरते आणि नैवेद्य वगैरे संध्याकाळचा करून मग आम्ही बाबांकडे जाणार आहोत. राहूला आल्या आल्या दूध हवं होतं, सो त्याचं दूध इथे मी तापवायला ठेवलेलं. आणि आता जरा थोडा वेळ आराम करू आणि मग जरा चहा वगैरे रोजची रुटीनची कामं. सो पहिले राहूला आता मी दूध देते. Good evening. तर बाबांकडनं आल्यानंतर आम्ही छान आराम केला, भरपूर पुरणपोळ्या खाल्लेल्या आणि गोड खाल्ल्यानंतर जरा झोप येते, पण झोप असं नाही, आम्ही छान आराम केला आणि आता इव्हिनिंग रुटीनला सुरुवात झाली आहे आमच्या. खरं तर आज सकाळपासून आमचा दिवस कसा गेला आहे आत्तापर्यंत आम्हाला खरंच कळलं नाही, कारण तुम्ही बघितलं असेल की अर्धा वेळ तर आमचा बाबांकडे गेला. आणि आज सकाळी मी आणि पुष्करने एक मेन गोष्ट केली आहे, ती म्हणजे आमच्या दोघांच्याही Blood Test, ज्यात आम्ही शुगर, त्याच्यानंतर सी बी सी आणि लिपिड कोलेस्ट्रॉलसाठी अशा तीन टेस्ट केल्या. त्याचे रिपोर्ट्स अजून यायचे आहेत. आणि हे सांगण्यामागचं कारण असं की थोडंसं काय आहे ना, आता आपली लाईफस्टाईल तशी बघायला गेली तर खूप घाई गडबडीची झाली आहे आणि एवढ्या ह्याच्यामध्ये आपण जंक फूड खातो किंवा घरात सुद्धा आपण भरपूर ऑइली पदार्थ वगैरे बनवत असतो. पण कधीतरी आपलं कसं असतं, आपण लक्ष देत नाही त्या गोष्टींकडे आणि मग नंतर काहीतरी झाल्यानंतर अगदीच पटकन जी आपण धावपळ करतो की आपल्याला टेस्ट करायला पाहिजे, त्यापेक्षा मी आणि पुष्कर थोडीशी एक गोष्ट फॉलो करतो, ती म्हणजे ऑफकोर्स आमच्या फॅमिली डॉक्टरबरोबर आम्ही कन्सल्ट करतो आणि दर सहा महिन्यांनी आम्ही या टेस्ट करून घेतो. अगेन जसं सांगितलं की आपलं लाईफस्टाईल आत्ताची जी आहे त्यात एक्सरसाइज करणं तेवढं शक्य होत नाही आणि आमच्या इथे तर कसं आहे, पुष्करची नाईट शिफ्ट असते, माझं सुद्धा घरातलं बाकी रुटीन सुरू असतं, तरी चालणं वगैरे आम्ही करतो, पण कधीतरी काय होतं त्या गोष्टीसुद्धा राहून जातात. आलेल्या रिपोर्टमध्ये मग जर आपल्याला काही चढ उतार वाटले मग आपण त्यानुसार आपलं डाएट किंवा लाईफस्टाईल चेंज करू शकतो. आणि नकळत ना आपण आपल्या बॉडीकडे थोडंसं दुर्लक्ष करत असतो, तर आम्ही थोडंसं असं प्रिफर करतो की दर सहा महिन्यांनी आम्ही या टेस्ट करतो. आणि इन जनरल म्हणजे असं काही नाही की अगदीच केल्या पाहिजे. आणि त्यासाठी एक चांगली गोष्ट आम्ही केली आहे ती म्हणजे आमच्या घरात सुद्धा आम्ही बी पी मशीन, शुगरचं मशीन, आता पॅन्डॅमिकमध्ये जे आपलं ऑक्सिमीटर होतं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आणून ठेवल्यात. कारण कसं आहे, कधीतरी पटकन तिथेही जाता येत नाही, पण आपण उन्हात नाही येतो कधी, किंवा कधीतरी आपल्याला असं होतं की बापरे माझं डोकं दुखतंय किंवा मला काहीतरी असं वाटतंय की त्रास होतोय, तर पटकन आपल्या घरी असावं म्हणून आम्ही ह्या गोष्टीसुद्धा आणून ठेवल्यात. आणि खरं तर अर्ली एजपासूनच आपण नियमितपणे या टेस्ट करत राहिलो तर त्याचा फायदा आपल्यालाच आहे. अशा प्रकारे सकाळी आमची Blood Test झाली आहे, रिपोर्ट यायचे आहेत अजून. आणि बाकी इव्हिनिंग रुटीनला सुरुवात झाली आहे. गरम गरम चहा ठेवलाय, आता मस्त चहा पिणार आहोत. चहा पिऊन झालाय आमचा आणि मला देवासमोर दिवा लावायचा आहे. होळी आहे, पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे, पण मी पटकन फ्रेश होते आणि मग नैवेद्य दाखवते. यानंतर मी मस्त फ्रेश झाले, हातपाय तोंड धुवून घेतलं आणि लगेचच देवासमोर दिवा लावला. देवाला दिवा लावून झालाय माझा आणि आजचं महत्त्व असलेली पुरणपोळी तिचा नैवेद्य दाखवणार आहे मी आज. खरं तर होळी आणि रंगपंचमी या दोन्हीही दिवशी पुरणपोळीची मजा ही वेगळीच असते. एरवी कधीतरी आपलं असतं पुरणपोळी नको, गोड नको, मला नाही आवडत आहे पुरणपोळी, पण या दोन्हीही दिवशी पुरणपोळी आपण तितक्याच आवडीने खातो. मला अजूनही आठवतंय आमच्या लहानपणी मी आणि अमृता पुरणपोळी खायचोच, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा रंगपंचमी खेळून आल्यानंतर मस्त आंघोळ झाल्यानंतर भूक लागायची, तेव्हा आई आणि आजी आम्हाला मस्त तव्यावरती गरम करून पुरणपोळी आणि त्याच्यावरती तुपाची धार असं आणून द्यायच्या. आणि खरं आहे, या आठवणी आपल्या कायम स्मरणात असतात आणि दरवर्षीच्या होळीला आपल्याला त्या आठवत असतात आणि ती होळी आपण एन्जॉय करत असतो. त्याच्यामुळे पुरणपोळी ही होळीच्या दिवशी खास ठरते. आणि मी सुद्धा आता पटकन पुरणपोळीचा नैवेद्य दाखवते. अशा प्रकारे माझा नैवेद्य दाखवून झालाय. आम्ही आज जेवायला रात्री मस्त गरम गरम पुरणपोळीच खाणार आहोत. आमच्याकडे जास्त करून तुपाबरोबर पुरणपोळी आवडते. आई वगैरे दुधाबरोबर सुद्धा खातात. बरेच जण कटाची आमटी सुद्धा करतात आणि त्याच्याबरोबर सुद्धा पुरणपोळी छान लागते. तर आज जेवायला तर पुरणपोळी आहेच. आणि आता मी पटकन माझी पुढची कामं आवरून घेते, जरा भांडी वगैरे लावायची आहेत. आणि जसं मी मगाशी सांगितलं की मी परत बाबांकडे जाणार आहे, कारण माझ्या बाबांच्या इथे मस्त मोठी होळी असते, तर राहूला ती दाखवायची आहे. ॲक्च्युली दुपारीच आम्ही तिथे थांबणार होतो, पण इथे सुद्धा घरी येऊन नैवेद्य दाखवायचा होता आणि बाकीची सुद्धा कामं होती. तर मी आता पटापट ही सगळी कामं आवरून घेते आणि मग आम्ही निघणार आहोत. पुन्हा छान तयार झाली आहे, सगळी घरातली कामं झाली आणि पुरणपोळीवर मस्त ताव मारलेला आम्ही. आणि आता बाबांकडे जातोय. आज आपण होळी बघणार आहोत ती, आणि ती जी होळी आहे ती रात्री लेट नाईटच पेटवतात. तर आता आम्ही बाबांकडे जायला निघतोय. आमच्या येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातली होळी दरवर्षी मोठ्या दिमाखात साजरी केली जाते. चौकातील सगळी मंडळी एकत्र जमून पहिले होळीची आरती करतात आणि मग होळी पेटवली जाते. होळीसाठी आम्ही सगळेजण आलो, तर मामा मामी सुद्धा आले, हेमांग आल्यात, आई बाबा आणि आम्ही सुद्धा आलो. आता होळी पेटवणार आहेत. होळी जुने सगळे वाईट क्षण मागे सारून नव्याने सुरुवात करणारा हा सण आम्ही मस्त साजरा केला. Stay safe, stay healthy, happy Holi.
Vlog created by PushkarAnkita.